नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आपण सुरळीची वडी म्हणजे khandvi बनवणार आहोत. दही आणि ताक ह्याचा वापर करून, म्हणजे ताकाचा, दह्यापासूनच्या ताकाचा वापर करून, बेसन आणि ताकचा वापर करून आपण ही khandvi सुरळीची वडी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 1.5 कप ताक घेतलेला आहे आणि यामध्ये 1 कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडंसं आलं किसून यामध्ये घातलं आहे. 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट मी घालून घेतलेली आहे. यानंतर ठेचून घेतलेलं लसूण देखील मी घालून घेतलं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी हळद पावडर घालणार आहे. मीठ साधारणतः 1.5 चमचा मी घालून घेतलेला आहे. यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे आणि आता हे मिक्सर जारमध्ये व्यवस्थित मिक्स व्हावं यासाठी फिरवून घेणार आहे. 1-2 सेकंदासाठी फिरवून घेणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण एका बाउलमध्ये ते गाळून घ्यायचं आहे. गाळणीच्या साहाय्याने या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे आणि जे काय आपण लसूण, आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातली होती ती यामध्ये राहू नये म्हणून आपण हे व्यवस्थित त्याचा अर्क उतरल्यानंतर आपण ह्या पद्धतीने बाजूला हे काढून घेणार आहोत. जाडसर पार्ट हा बाजूला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता हे संपूर्ण मिश्रण या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण मिश्रण या पद्धतीने मी गाळून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रणापासून सुरळीची वडी बनवण्यासाठी प्रोसेस करणार आहोत. तर आता हे गाळून झाल्यानंतर आपण आता लगेचच ही बनवण्याच्या आधी आपण ताटाला तेलाने ग्रीस करून घेणार आहोत. तर आता हे बॅटर 2 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि आपण बघू शकता या पद्धतीने कुठली गुठळी नाही राहिली पाहिजे आणि व्यवस्थित बेसन ताकामध्ये मिक्स झालं पाहिजे. या पद्धतीने हे बनवून घ्यायचं आहे. आणि आता आपण khandvi बनवायच्या आधी आपण तेल लावून घेणार आहोत ताटाला. उलट्या साईडने तेल लावून घ्यायचं आहे. तर हे लगेच इन्स्टंट आपल्याला khandvi स्प्रेड करायची असते किंवा सुरळीची वडी ही स्प्रेड करायची असते, त्यामुळे वेळ वाया जाऊ नये म्हणून आधीच तेलाला ग्रीस करून घ्यायचे तेलाने ताटांना. तर या पद्धतीने मी ताटाला पूर्ण तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. तेल आणि अगदी थेंबभर पाणी घालून ग्रीस केलं तरी चालेल. तर या पद्धतीने मी संपूर्ण ताटांना तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि आता एक कढई घेतली आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे कढईमध्ये हे संपूर्ण बॅटर घालायचं आहे. तेल न घालता हे बॅटर आपण घातलं आहे आणि आता कंटिन्युअसली या पद्धतीने स्टर करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये हे घातल्यानंतर कुठली गुठळी होऊ नये ह्यासाठी कंटिन्युअसली आपल्याला या पद्धतीने हे स्टर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कंटिन्युअसली आपल्याला हे स्टर करून घ्यायचं आहे.
संपूर्ण या पद्धतीने स्टर करून कुठली गुठळी होऊ द्यायची नाहीये. साधारणतः 10 ते 15 मिनिटं ह्या गोष्टीला लागतात. अगदी मंद आचेवरती ही प्रोसेस करायची आहे. कंटिन्युअसली चमच्याने स्टर केल्यामुळे गुठळी होत नाही, त्यामुळे मंद आचेवरती आपल्याला हे कंटिन्यू लिक्विड घट्टसर होईपर्यंत, थोडं सेमी सॉलिड म्हणजे थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे कंटिन्युअसली स्टर करायचं आहे, जेणेकरून आपल्या कुठलीही गुठळी यामध्ये होणार नाही. आणि ज्यावेळेस आपण सुरळीची वडीसाठी हे स्प्रेड करू बॅटर, त्यावेळेस ते व्यवस्थित असं युनिफॉर्मली स्प्रेड होईल. त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं स्टर करून घ्यायचं आहे, म्हणजे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे कुठली गुठळी यामध्ये होणार नाही या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिटानंतर ते थोडंसं घट्टसर व्हायला लागलंय, म्हणजे थोडंसं त्याचा थिकनेस जाणवायला लागलाय. तर ह्या पद्धतीने 10 ते 15 मिनिटं बऱ्यापैकी थिकनेस आला, म्हणजे घट्टसरपणा आला की लगेचच आपण आता हे स्प्रेड करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने, ज्या पद्धतीने आपलं श्रीखंड असतं त्यापेक्षा थोडंसं लिक्विडिश असं हे घट्टसर आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. संपूर्ण कंटिन्युअसली स्टर केल्यामुळे कुठलीही गुठळी होत नाही. तर ह्या पद्धतीने कंटिन्युअसली स्टर करून घ्यायचं आहे. आणि आता हे 2 मिनटं आपण ह्या थंड होऊ द्यायचं आहे, एक 2च मिनटं थंड होऊ द्यायचं आहे, जास्त वेळ नाही. आणि लगेचच ताटावरती स्प्रेड करून घ्यायचं आहे. जर जास्त वेळ थंड होऊ दिलं तर ते तिथेच घट्टसर होईल, तर त्यामुळे जास्त वेळ थंड होऊ द्यायचं नाहीये, एक 2 मिनिटासाठी थंड होऊ द्यायचं आहे फक्त. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आता हे व्यवस्थित असं घट्टसर झालेलं आहे. आणि आता याच्यात कुठल्याही प्रकारची गुठळी नाही झालेली. आणि आता हे 2 मिनिटं फक्त थंड होऊ द्यायचं आणि लगेचच आपण हे ताटावर स्प्रेड करून घेणार आहोत. तर इतकं घट्टसर व्हावं इतकं तुम्ही कंटिन्युअसली हलवून घ्यायचं आहे, युनिफॉर्मली हलवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता हे घट्टसर झालं की लगेचच आपण या पद्धतीने लगेच आपण ताटावर स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर ताटाच्या एका साईडला आपण आता हे टाकून घेणार आहोत चमच्याने, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आणि एक 2 मिनिटानंतर आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर एक 2 मिनिटं ते थोडंसं घट्टसर झालं की लगेच आपण एका चमच्याच्या साहाय्याने असं संपूर्ण युनिफॉर्मली स्प्रेड करून घ्यायचं आहे. फार थंड होऊ द्यायचं नाही आहे, नाहीतर तिथेच त्याचा गोळा होईल. त्यामुळे अगदी 2 मिनिटं ते गरम आहे त्यामुळे राहू द्यायचं आणि लगेचच आपण हे स्प्रेड.
आता इथे ह्या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. एक 2 मिनटं थंड झाल्यानंतर सहज असं हे व्यवस्थित स्प्रेड होतं. या पद्धतीने युनिफॉर्मली आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. संपूर्ण ताटावरचे सगळे मी व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे आणि 10 मिनटं अगदी व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. तर या पद्धतीने अगदी झटपट आपण हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी झटपट स्प्रेड केल्यामुळे ते व्यवस्थित युनिफॉर्मली असं स्प्रेड होतं. या पद्धतीने कुठली गुठळी न होऊ देता अगदी पटपट आपल्याला हे असं युनिफॉर्मली स्प्रेड करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने, सपाट चमचा असेल या साहाय्याने किंवा तुमच्याकडे असं सपाट भांडे असेल त्या पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करून ह्या पद्धतीने स्प्रेड करून घेऊ शकता. 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे थंड होतं. नंतर त्याचे या पद्धतीने कट करून असे गोलाकार आपण ह्या सुरळीची वडीसारखा असा रोल करून घ्यायचा आहे. 15 मिनिटानंतर ते व्यवस्थित थंड होतं आणि त्यानंतर ह्या पद्धतीने असे काप करून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने असे रोल कट करून घ्यायचे आहे. हलक्या अशा हाताने हे रोल करून घ्यायचे आहे, दाब द्यायचा नाहीये नाहीतर ते चिटकलं जातं. तर अगदी बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. अगदी झटपट ही तुम्ही सुरळीची वडी बनवू शकता या पद्धतीने. आणि आता आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी तेल मी गरम करून घेणार आहे. फोडणीच्या पात्रामध्ये 1 चमचाभर त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि मोहरी, जिरे, तीळ आणि त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने, जिरे घातले आहे. आणि आता ही फोडणी मी त्या सुरळीच्या वडीवर घालून घेणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच रोज नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोथिंबीर आणि फोडणी घातल्यानंतर खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि तुम्ही खायला सर्व करू शकता. पुन्हा आपण अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.